चे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे आज अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त मूल नगरामध्ये आज जो एक आनंद आणि हर्षोल्लासाचा जो वातावरण आहे, ते कोणत्याही एका मोठ्या सण दिवाळीपेक्षा काही कमी नाही आहे. आज संपूर्ण जो नागरिक आज आपल्याला उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमात सहभाग झालेले आहे. या याच्यातच या कार्यक्रमाचं औचित्य साधून आमचा आर्य वैश्य समाज यांच्याकडून संपूर्ण जनतेला आणि
सर्व राम भक्तांना जय श्रीराम.
या वाम संघटना यांच्याकडून
आता आपण थोड्या वेळा आधी
सर्वांना प्रसादाचं, बुंदीचं वाटप करून सर्वांना एक आनंद व्यक्त केला जात आहे. आणि आज भारताच्या इतिहासामध्ये एक सुवर्ण अक्षराने लिहिलेला क्षण आणि आजचा दिवस हा सर्व अविस्मरणीय आणि सर्वांना आठवणीत राहील. एवढं देऊन मी सर्वांना आजच्या रामजन्मभूमी प्रतिष्ठान सोहळ्याचा शुभेच्छा देतो.
जय श्रीराम. आज प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, मोहनजी भागवत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अयोध्या येथे पूर्ण झालेला आहे. आज पूर्ण देशामध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. पूर्ण मूल शहरामध्ये एक आपल्या घरचा कर्ता पुरुष, आपल्या घरच्या माणसाचं लग्न आहे समजून पूर्ण मूल शहरामध्ये, तालुक्यामध्ये जल्लोषाचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी सुद्धा सर्व समाजातील सर्व घटक, सर्व व्यापी, सर्वस्पर्शी असे या ठिकाणी जल्लोष करत आहेत. जय श्रीराम! जय श्रीराम! जय रामचंद्र की.